नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या पेन्शनर्ससाठी आजची मोठी खुशखबर जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्या समाजात ज्येष्ठांचे विशेष स्थान आहे आणि त्यांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी सरकार वेळोवेळी अनेक योजना आणि निर्णय घेत असते. अलीकडेच केंद्र सरकारने पंच्याहत्तर वर्षावरील वृद्धांना एक महत्त्वाची घोषणा केली आहे, ज्यामुळे लाखो वृद्धांना दिलासा मिळू शकतो. प्रश्न असा उद्भवतो की पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना आता आयकर भरावा लागणार नाही का? या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहूया. आयकर अपडेट, पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी नवीन आयकर सूट. गेल्या काही वर्षात सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक विशेष योजना सुरू केल्या आहेत. पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना आयकरातून सूट देण्याशी संबंधित एक महत्त्वाचे पाऊल आहे. ही योजना केवळ वृद्धांचाच आर्थिक भार कमी करण्याचा एक मार्ग नाही, तर त्यांचे जीवन सोपे आणि आरामदायी बनवण्याच्या दिशेने एक महत्त्वाचा उपक्रम आहे. या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना आयकर भरावा लागणार नाही का? मित्रांनो, अलीकडेच केंद्र सरकारने एक नवीन योजना जाहीर केली आहे, ज्या अंतर्गत पंच्याहत्तर वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना प्राप्तिकरातून सूट दिली जात आहे. या योजनेअंतर्गत जर एखाद्या वृद्ध व्यक्तीचे उत्पन्न फक्त पेन्शन आणि व्याजातून असेल तर त्याला आयकर भरावा लागणार नाही. तथापि ही सूट काही विशेष अटीनुसारच उपलब्ध असेल. योजनेतील प्रमुख वैशिष्ट्य जाणून घ्या मित्रांनो. पहिली आहे वयोमर्यादा. ही सूट फक्त पंच्याहत्तर वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या व्यक्तींनाच उपलब्ध आहे. दुसरा आहे उत्पन्नाचा स्रोत. या योजनेत फक्त पेन्शन आणि व्याज उत्पन्न समाविष्ट केले जाईल. तिसरा आहे आयकर सूट. जर ज्येष्ठ नागरिकांचे उत्पन्न फक्त पेन्शन आणि व्याजातून असेल तर त्याला किंवा तिला आयकर भरावा लागत नाही. बँकेशी लिंक. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्येष्ठ नागरिकाला त्याचे किंवा तिचे बँक खाते कर अधिकाऱ्यांशी लिंक करावे लागेल. पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना लाभ मिळेल का? तर मित्रांनो, या योजनेचा फायदा अशा वृद्धांना होईल ज्यांचे उत्पन्नाचे मुख्य स्रोत पेन्शन आणि व्याज आहे. जर कोणत्याही ज्येष्ठ नागरिकांचे या व्यतिरिक्त इतर स्रोतांमधून उत्पन्न असेल तर त्याला ही सूट मिळणार नाही. उदाहरणार्थ, जर एखाद्या वृद्ध व्यक्तीला कोणत्याही मालमत्तेतून भाडे मिळत असेल किंवा इतर कोणत्याही व्यवसायातून उत्पन्न मिळत असेल तर त्याला सामान्य आयकर दरानुसार कर भरावा लागेल.
योजनेच्या अटी काय आहेत ते लक्षात घ्या मित्रांनो. पहिली अट आहे अनुपालन प्रक्रिया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी वृद्धांना सरकारने विहित केलेल्या काही सोप्या प्रक्रियांचे पालन करावे लागेल. हे पूर्ण केल्यानंतर त्यांच्या उत्पन्नाचे मूल्यांकन कर अधिकाऱ्यांकडून केले जाईल. दुसरा आहे निवृत्तीनंतर कर भरणे. जर एखाद्या वृद्ध व्यक्तीने निवृत्ती घेतली असेल आणि त्याला आता पेन्शन मिळत असेल तर त्याचे इतर कोणत्याही स्रोतातून उत्पन्न असल्यास त्याला कर भरावा लागेल. केवळ पेन्शन आणि व्याजावर आधारित उत्पन्नाला सूट दिली जाईल. पेन्शन आणि व्याजावर आधारित उत्पन्न म्हणजे काय तेही लक्षात घ्या मित्रांनो. वृद्धापकाळ निवृत्ती वेतन आणि व्याज उत्पन्नाच्या अंतर्गत येणाऱ्या प्रमुख श्रेणी पुढील प्रमाणे आहेत. सरकारी आणि खाजगी पेन्शन. जर वृद्ध व्यक्तीला कोणत्याही सरकारी किंवा खाजगी संस्थेकडून पेन्शन मिळत असेल तर हे उत्पन्न या योजनेअंतर्गत येते. दुसरा आहे व्याज उत्पन्न. ही सूट बँक किंवा पोस्ट ऑफिसने दिलेल्या व्याजावर देखील लागू होईल. म्हणजे जर वृद्ध व्यक्तीने बँकेत किंवा पोस्ट ऑफिसमध्ये गुंतवणूक केली असेल आणि तिथून व्याज मिळत असेल तर त्यावर कोणताही कर आकारला जाणार नाही. फायदे आणि परिणाम ते लक्षात घ्या मित्रांनो. ही योजना वृद्धांसाठी अनेक प्रकारे फायदेशीर ठरू शकते. पहिला आहे आर्थिक सवलत. या सवलतीद्वारे ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सवलत मिळेल, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारू शकेल. दुसरा आहे सरकारी योजनांचे फायदे. यासोबतच वृद्धांना सरकारने चालवल्या जाणाऱ्या इतर ज्येष्ठ नागरिक कल्याणकारी योजनांचाही लाभ मिळेल. सोपी आणि सहज प्रक्रिया. या योजनेसाठी कोणतीही गुंतागुंतीची प्रक्रिया नाही, ज्यामुळे वृद्धांना याचा लाभ घेणे सोपे होईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.